एक प्रश्न एक गुण. मित्रांनो पहिले व्हिडिओला पॉज करा, या गणिताला सॉल्व्ह करून बघा. मी सांगत आहे विद्यार्थ्यांना भागाकार सुद्धा जमत नाही. प्लीज तुम्ही पहिले सॉल्व्ह करून बघा, त्याच्यानंतर उत्तर क्रॉस चेक करा. ठीक आहे, तुम्ही जर डायरेक्ट डायरेक्ट व्हिडिओ बघितला तर या भागाकाराला, ह्या गणिताला बघून काही उपयोग होणार नाही. ठीक आहे, तुम्हाला हे सोपंच वाटेल मी सांगितल्यानंतर, पण जर आधी तुम्ही सॉल्व्ह केलं तर तुमचं कदाचित उत्तर चुकेल. ठीक आहे, मी क्लिअर कट सांगत आहे, जवळपास 50 ते 60% विद्यार्थी ह्याचं उत्तर चुकवतीलच. ठीक आहे, एवढं सोपं असून सुद्धा. बघा इथे ही संख्या दिलेली आहे भागिले, तर मी आत्ताच सांगितलं भागिलेचा अर्थ काय मित्रांनो, फक्त भागाकारचं चिन्ह. भागाकारामध्ये काय 99, म्हणजेच भागिलेच्या ऐवजी असं चिन्ह, म्हणजेच तुम्हाला काय करायचं मित्रांनो, 99ने या संख्येला भाग देता आला पाहिजे. ही संख्या काय मित्रांनो, 1 2 3 4 5 6, 6 वेळा काय मित्रांनो 9 दिलेले, 5 6. तर मित्रांनो इथे भागाकार कसा करायचा बघा मित्रांनो, पॉज करून एकदा ट्राय करा बरं प्लीज. ठीक आहे, बघा 99चा भागाकार देताना काय कराल तुम्ही माहिती आहे का मित्रांनो, 99चा भाग 99ला द्याल पहिले. ठीक आहे, 99 कितीचा 99 होते, 99 एक 99. ठीक आहे, मग तुम्ही वजा कराल तर 99 वजा 99 किती आले मित्रांनो, 0 0. मग लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, जी चूक करतात ना विद्यार्थी ती हीच आहे. बघा तुम्हाला जेव्हा खाली घ्यायचं असते ना तेव्हा फक्त एक 9 खाली घेऊ शकता. मग आता या 9ला या 99ने भाग जातो का बघा, इथे एकच 9 खाली घेता येते, एका टाइमला एकच 9ला खाली घेता येते. तर हा 9 घेतला मी खाली, तर 99च्या पाळ्यात 9 येते का नाही, तर आपण कसा भाग देत असतो माहिती आहे का, 99 0चा 0. मग आता 9तून 0 गेला किती आले मित्रांनो इथे 9. मग आता काय झालं, इथे परत खाली घ्यावं लागेल, इथे हा वाला 9 खाली घेतला मित्रांनो, समजलं का मित्रांनो काय आहे, तर फक्त हा 9 आता खाली घेतला. ठीक आहे, मग परत भाग दिला, 99ने 99ला भाग जातो का, हो, 99 1 99 मित्रांनो, म्हणजे भागाकारामध्ये इथे खाली काय आलं, भाग वजा केल्यावर 0 0. परत बघा मित्रांनो इथे फक्त एकच 9 खाली येणार आहे हा वाला. ठीक आहे, मी हा 9 खाली घेतला तर या 9ला 99ने भाग जाईल का नाही, मग मला परत 0चा भाग द्यायला लागेल, 99 0चा 0. तर ह्या 99 मधून 9 मधून 0 गेले मित्रांनो काय आले परत 9 आले. मी जे बाजूला लिहित आहे 9 वजा 0 9 आले. मग बघा हा एक 9 उरला, हा इथे लिहावा लागेल परत. मग आता काय झालं मित्रांनो, 99 1 99. ठीक आहे, जागा थोडी स्पेस कमी होती सॉल्व्ह करताना म्हणून. आता हे 99 वजा 99चं उत्तर काय आलं मित्रांनो, 0 0, तेवढं कन्सिडर करून घ्या. ठीक आहे, भागाकारामध्ये. तर आता 99 वजा 99 0 0. आता काही उरलं का, तर हे उत्तर क्रॉस चेक का बरं कुठे दिसते का, तर मित्रांनो 1 0 1 0 1 1 0 1 0 1 0 1, ऑप्शन काय आहे मित्रांनो डी. समजलं का? बरेच विद्यार्थी काय करतात माहिती आहे का, मी तुम्हाला ती चूक पण सांगतो, तर मी हे मोडतो आहे. बरेच विद्यार्थी हे गणित सॉल्व्ह करताना ज्यांना भागाकार बरोबर येत नाही ते विद्यार्थी काय करतात माहिती आहे का मित्रांनो, बघा चूक असलेलं गणित कसं सॉल्व्ह होते. 99 1 99 आले, 0 0 आले, तर ते काय करतात माहिती, इथे जे 99 परत 99 1 99 देतात ते, समजलं काय. हे 99 खाली घेतले, मग 99 1 99 घेतले, मग इथे 0 0 आले, मग परत इथे 99 आले, मग ते काय करतात 99 1 99 घेतात मित्रांनो. तर उत्तर काय येते त्या विद्यार्थ्यांचं 1 1 1 आणि ऑप्शन एला ते टिक करतात. पण माहिती आहे का हे उत्तर चुकीचं होतं. त्याच्यासाठी तुमचा गणितातला भागाकार असो की काहीही असो, गणितातले कन्सेप्ट खूप महत्त्वाचे आहे, समजलं का. हे उत्तर नाही आहे मित्रांनो, समजलं का. ऑप्शन काय येणार आहे 1 0 1 0 1, ठीक आहे.